सापडला का बाई, सापडला माझा राजा, सापडला माझा राजा सापडला.
अगे कोण ग बाई तू?
अगं बाया, माझ्यावर प्रेम केलं ना का वळखत नाही बाई.
प्रेम आणि मी तुझं?
मग बाई तुला सांगतो ग, रात्री अपरात्री सिनेमाला नेलं, रात्री अपरात्री सिनेमाला नेलं, मांडीला मांडी लावून बसला बाल्कनीमध्ये.
अगं पण कधी?
तो तिकडे तिकडला सिनेमा सुरू, याचा भलताच सिनेमा सुरू इकडे.
ए म्हातारडे, काय बोलतीस तू? अगं तोंडात जात नाही लागली चणे खायला.
मी म्हातारी, मी म्हातारी, और तुला माहित नाही, सर पर बुढ़ापा सवार है, सर पर बुढ़ापा सवार है, लेकिन मेरा दिल
हम्म या
अभी भी जवान है. आणि तुला सांगू, माझ्यासारख्या म्हाताऱ्या म्हशीला तुझ्यासारखा कोवळा गवतच खूप आवडतं र माझ्या कबुतरा,
कबूतर म्हणजे मी कबूतर, झेंडूच्या फुला.
माझ्या झेंडूच्या फुला. चल ना, चल ना, लगीन करू आपण.
अगे तू काही केलंस ना तरी मी तुझ्याशी लग्न करणार नाही.
हा, माझ्याशी लगीन करणार नाही का?
हा, तुला माहिती आहे मी कुणाशी लग्न करणार?
कोणाशी?
मी लग्न करणार फक्त या शालू सोबत. हा,
असं हो ग बाई, लगीन करणाऱ्याच्याशी तो.
त्याच्याशी कोण लग्न करेल? त्याचं थोबाड बघितलं का कसं आहे?
कैसा अच्छा खासा हो, कैसे नाही करते तू?
ए भुसणाऱ्या, धाकाला ताक सुद्धा मिळत नाही आणि इकडे जवान पोरगी गटवा बघतोस का? लग्नच करायचं आहे ना?
हा
चल ना, आपण लगीन करू.
अगं तू कुठ
असं काय करतोस माझ्या पाच पोराच्या बावा?
पोरांच्या भावा.
अगं बाई, पाच पाच पोरं, पहिल्या वर्षी दोन, दुसऱ्या वर्षी दोन, तिसऱ्या वर्षी एकच. म्हणजे अर्धा डझन करून टाकू तर नाही म्हणलं, मधीच आता आपण लाईनच करून टाकली मधीच.
ए म्हातारडे, अगं माझं लग्न झालं नाही, माझी पाच पाच पोरं आली कुठून?
तेच म्हणतो बाई, बिना लग्नानं पाच पाच पोरं बाई, बिना लग्न. आता तू विचार कर, एकाच वेळेस दोन दोन पोरं इकडे घेऊन जाणं काय परिस्थिती होत असेल माझी. मोठ्या गती बाई, रस्त्यानं जाताना एक इकडून लात मारे, एक इकडून लात मारे. मोठ्या गती का बाई, चल ना, चल ना, लगीन करू.
अगे अगं तुझ्यासारख्या अशा सुकलेल्या फुलासोबत आणि मी लग्न करणार?
हा, मी सुकलेलं फुल, मी सुकलेलं फुल, अरे तुला माहित नाही, बकुडीचं फुल किती बी सुकलेलं असलं ना तरी पण त्याचा सुवास कधी बी जात नाही.
हा,
आणि तुला सांगू काय, कोऱ्या दुधापेक्षा आटीव दुधातच लई मजा असते रे माझ्या धोत्र्याच्या फुला.
धोत्र्याच्या फुला.
ए चल ना, अर्धा डझन पुरं करू. अमलनाला खाऊन फक्त जवान जवान पोरीच पाहिजे, मी नाही पाहिजे. असं यांना कबड्डी खेळू आपण. कबड्डी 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 ये इकडं. जवान पोरीच्या मागे लागायचं आणि मी पाच पोराची माय काय करू? चल ना माझ्या धोत्र्याच्या फुलार.
अगे माझे ताई, तू जा बे इथून.
ताई म्हण, दहा लोकात म्हण ताई, पण एकटाच म्हण आपल्या पाच पोराची आई नाही का ग बाई?
अरे देवा, या बाईपासून मला वाचव रे.
अरे असं काय म्हणतोस देवा माझ्या पाच पोराच्या बावा?
बाबा
चल ना लगीन करू, चल लगीन करू.
नाही, अगं तू कहा और मैं कहा.
का तू कहा काऊन तिकडे कहा तेव्हा नाही झालं का? मरता असं नाही, अर्धा डझनचा विचार करूच आपण. तुला माहित नाही, जेव्हा जेव्हा मी तुला पाहते तुझी आठवण येते ना, तेव्हा तेव्हा सर्वांगात कशी आग पेटते, आग वणवा पेटतो वणवा. मग काय कसं माहित आहे, अंगात पेटला वणवा अन झाली दैना, हा अडकून पडला रागू. जवान पोरगी पाहिजे नाही ये ना माझ्या तुला जवान पोरीच्या मागे लागायचं, त्यांना छेडायचं.
ये हाथ, ये हाथ है कि हथौड़ा है?
हातोडा आहे, हातोडाचं नाही, घन आहे घन. एका घनानं तुझी दाना दान. मग काय, आणि अडकून पडला रागू अन रुसली ही मैना. ए जगू कशी तुझ्या विना, सांग राजा तुझ्या विना, माझं काळीज फाटला, अरे माझं काळीज फाटला, आणि तुझ्या फिरतीचा लागून बाय, तुझ्या फिरतीचा लागून बाय, जीव माझा पिसाटला. तुझ्या फिरतीचा लागून बाय, जीव माझा पिसाटला. अरे जवान पोरीच्या मागे लागायचं नाही ऐकायचं, आणि जवान पोरीला छेडायचं, मागे लागायचं, छेड काढायची नाही. बाई तुला सांगू या बदमाशानं काय केलं? पहिल्यांदा जेव्हा हा भेटला मला, टुकू टुकू माझ्याकडं बघत बसला. मग पहिल्यांदा जेव्हा हा भेटला मला, टुकू टुकू माझ्याकडं बघत बसला. नाक मोडून निघाले तरी मी फिल्मी गाणी म्हणत बसला, फिल्मी गाणी म्हणत बसला. आणि मग शर्ट बिंट फुलट मारून गुलाबी शर्ट पाठी माग लागला. मी हसले जराशी, हा गेला आकाश आणि भलताच शेर काढला. आणि मग झाडाखाली पिऊन पडून आनंदान पिऊन पडून यानं धिंगाणा घातला. बाई यानं धिंगाणा घातला.
अगं मोडला ग.
मोडला, लहान लहान तुकडे करून दिमाग केला.
काय म्हणतो मी?
मी पायाची गोष्ट करते ना. आणि यानं धिंगाणा घातला. आणि म्हणे काय माहितीये आम्हाला, म्हणे तुझी चिमणी उडाली बुर, तुझी चिमणी उडाली बुर, याचा कन पोपट पिसाटला. तुझी चिमणी उडाली बुर, याचा पोपट पिसाटला. अगं बाई, अंतर थोडस जास्त झालं का बाई? संकट येईल का? थांब, मी सेटिंग करते जरा. आलं ग बाई, मध्ये आलं.
हो, थांबा थांबा, खुर्ची घेते.
नको बाई, खुर्ची नको ग तुझी. तुझा मावसा मेला तेव्हापासून खुर्ची सोडली बाई मी. हो ग बाई, अरे बाप्पा, मोठा त्रास.
बरं वाटतंय ना?
कुठं?
नाही, दम भरून आलेला दिसतो म्हणून विचारलं.
हो, इकडं बरं वाटतंय थोडस, बाकी ठिकाणी अजून गेलं बाई. अगं बाई बाई,
तुम्हाला ओळखलं नाही, तुम्ही कोण?
मला नाही ओळखलीस? कशी ओळखशील का तू? मी तुझी मावशी नाही का? तुझ्या आईची बहीण नाही तर का?
माझी मावशी, माझ्या आईची बहीण.
मग
पण मला तर आईने तुमच्या बाबतीत कधी काही सांगितलं नाही.
कशी सांगाल बाई, कशी सांगाल ग? त्याच्या मागं मोठा इतिहास आहे बाई, मोठा इतिहास आहे. तो इतिहास ऐकशील ना तर तुझा भूगोल बिघडून जाईल. नाही तर का?
तो कसा?
सांगू बाई, मी जेव्हा जवान होते ना, म्हणजे आताही आहे म्हणा, नाही असं नाही, जेव्हा जवान होते तेव्हा तुझा मावसा मला पाहायला आला. मी चहाचा कप घेऊन गेली बाई त्याच्याकडे. माझ्याकडे टुकूर टुकूर पाहत होता नाही बघा, माझ्याकडे डोळा मारला का ग मोठा इद्रेला तुझा मावसा. मग बाई मला पसंत केला ना, पसंत केला ना. मी चहाचा खाली कप घेऊन गेल्या. माहित नाही तुझी माय कुठून पाहत होती ना कुठून नाही. माझ्या मागात लागली, म्हणे मीच नवरा करते, मीच नवरा करते. आता म्हणे सांग बाई, मला पाहायला आला, मला पसंत केलं, तो कोण नवरा करेल, मी नाही का? तर माझ्याबरोबर लग्न केलं तेव्हापासून तुझी माय रुसली बाई, तेव्हापासून बोले नाही ना चाले नाही, खत नाही, लेटर नाही, फेसबुक नाही ना व्हॉट्सअप नाही बाई. नाही तर नाही तर का तर
बरं मावशी, तू हे सगळं सांगत आहे ठीक आहे, पण तू आत्ताच कशी आली?
हा हो, तुझा मावसा सोडतच नव्हता ना का मला. ज्याची जाऊ दे तर मला भंगे मोठा बदमाश ग मोठा.
स्वयंपाक करायला जाऊ बिना कामानं फुकणी घेऊन मागं मागं ये. इस्तो पेटतच राहते, मार हवा धोके मार हवा फुके. शेतावर जाऊन बाई निंदन करायला जाऊ, शेतावर निंदन करायला नांगराचं काय काम आहे? बिना कामानं नांगर घेऊ घेऊ मागं एक बिना कामानं जमीनच नांगराची आम्हाला, जमीनच नांगराची. आता मला सांग, निंदाची जमीन, निंदाची जमीन नांगराची जमल का? तर नाही बाई, अजिबात ऐकत नव्हता ना, काही नाही. मागं मागत फिरे बाई, मागं मागत फिरे, लोटा इकडे लोटा इकडे. मग तेवढं सोड बाई, आंघोळीला जेव्हा जात होतो ना, मला कपडे नव्हता नेऊ देत, कपडे धरून आंघोळीला बाथरूमच्या बाहेर राहायचं. बदमाशच म्हणतात का?
पण मावशे, तुझं हे सगळं ठीक आहे, मला तू सांग तू आत्ताच कशी आली?
हा हो बाई, दोन महिने झाले.
काय सांगते मावशी, दोन महिने झाले. अगं अभिनंदन.
ए गप्प! कोणते दोन महिने म्हणतेस तू? आता दोन महिन्याची वेळ आहे का माझी? काय बाई सांगते तू दोन महिने दोन महिने. आता तुझा मावसा जाऊन दोन महिने झाले का ग? तुझा मावसा देवा घरी गेला दोन महिने झाले बाई, तू कोणते दोन महिने म्हणत का बाई? तेव्हापासून म्हणलं आता चला बाई, माझ्या बहिणीचा राग गेला असेल तर जाते बाई भेटून येते. कोठा आहे बाई माझी बहीण, कोठा ते बहुत दिवस झाले भेटलो नाही, आता तरी राग गेला असेल तर नाही तुझा बाई.
मावशी ग, आई गेली.
हा आई गेली, अच्छा वावरावर गेली, येईल का बाई? थांबतो संध्याकाळपर्यंत थांबतो, बोलवतो घरी थांबतो, नाही तर मग जाईन बापा आपल्या गावी.
अगं मावशी, आई वावरात नाही गेली, अगं आई देवा घरी गेली.
हा काय सांगतेस, माझी बहीण देवाघरी गेली. अरे साधी बातमी नाही ना, लेटर नाही पाठवलं तुम्ही. अगं माझे बहिणा, अरे अशी कशी गेलीस माझे बहिणा, अरे गेलीस तर गेलीस, अरे साधी बातमी नाही पाठवली माझे बहिणा. आणि म्हणली होतीस तर माझा नवरा तुला दिलो. बोलत असेल तर नाही म्हणावं, नाही लागून जाते. बरं हो गं, कधी गेली बाई, कधी?
अगं मावशी, दोन महिने झाले ग.
हा
अगं दोन महिने झाले आईला जाऊन.
दोन महिने झाले आईला. बाई तुझा मावसा इथे जाऊन दोन महिने झाले, तिकडे काय सेटिंग तर नाही दोघांचं? असं तर जाऊ दे, इकडे नाही तर तिकडे तरी बरोबर नाही माझी माझी बहीण बघ गेली तर थोडीशी बोलली नाही तर चाललीच नाही. जा हिचा मावसा आहे बरोबर राहते, सुरक्षित अंतर ठेवून राहते, नाही तर बिघडवशील काम सगळं. काय नाही हो, सांगायला लागते काही इकड तिकडच्या गोष्टी. बरं जाऊ दे. तुझा बाप आहे बाई?
हो मावशी, बाबा आहे.
हो का? तब्येत गिब्येत बरं राहते?
हो, तब्येत आता बरी आहे.
नांगर बिंगर चालवते?
मावशी नांगर चालवेल. जमीनच नाही तर नांगर कुठून चालवेल?
हो, तुझंही बरोबरच आहे म्हणा. आता जमीनच नाही तर कोणता नांगर. पण आता काळजी नको करू म्हणा. आता मी आली ना बाई, ठेक्याची जमीन कर म्हणा, नांगर चालव म्हणा, किती चालवायचं तर चालव म्हणा. पिकावर येऊ, कापूस कापूस नाही, सोयाबीन सोयाबीन नाही, कसा बोंड ये नाही तर पाहूनच टाकू म्हणा.
हो, सांगते मावशी.
हो हो बरं, तू तू का करतेस हो बाई आता?
मावशी, मी आता कॉलेजातच चालली होती.
तू कॉलेजात जाते बाई? कधी जाते का?
मावशी, मी सकाळी जाते नऊ वाजता, सायंकाळी साडेपाचलाच घरी येते.
म्हणजे दिवसभर तुझा बाप एकटाच का घरी? दोन दोन तीन ठेक्याच्या जमिनी कर म्हणा. तुझ्या बाबाला असं नांगर चालवतो, असं नांगर चालवतो, बाबाच बसव ना असे पीक काढून म्हणा तुझ्या बापाले. ये ग बाई ये, बहुत दिवस झाली माझी बहीण लेक भेटली नाही मा. ये ग बाई ये, माझी बहीण लेक ग बाई, आणि माझी बहीण लेक अशी अधी मधी भेटत जा
चल उठ.
अरे हो ना, आमच्या बायका म्हणजे तुझं काय का?
तुझं काय मध्ये? गप, मावशी ये ग, किती दिवस झाले.
हा ये ग बाई ये ग,
ए, अरे नको चिपकू, नको चिपकू. या मावशीमधून जर मावसा बाहेर आला ना तर पार तुझं रमदाळून ठेवाल.
नको ग बाई, याच्या बोलण्याकडे लक्ष नको देऊ. एक नंबरचा बदमाश माणूस आहे हा.
कोण मी?
टपोरी एक टपोरी.
अगदी खरं बोलतोय, टपोरी आहे नाही तर का?
पण मी टपोरी आहे. अरे धाम तुला दाखवतो टपोरी.
हा
ए, ते जाऊ दे, पण तो आपला कोण
अरे कोण?
तो आपला मित्र नाही का प्रकाश,
अच्छा, प्रकाश.
काय झालं?
तो मेला.
काय सांगतो, प्रकाश मेला.
ए ए गप्प आहे.
अरे देवा.
काही ना बाई बोलतो, काय काय विश्वास ठेवते त्याच्यावर?
अरे तो बोलतो प्रकाश मेला.
हे कोण सांगितलं तुला प्रकाश म्हणून?
अरे मी माझ्या डोळ्याने पाहिलं त्याला, विहिरीत पडताना पाहिलं मी.
असं ए गप्प आहे, खोटं बोलतो तो. काय विहिरीत पडताना पाहिलं म्हणतो
अरे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं त्याला विहिरीतून बाहेर काढताना, चांगला फुगला होता.
असं?
अरे देवा देवा, पहिलेच फुगला होता, आता किती फुगला.
ए गप्प आहे तू, खोटं बोलतो. कोण सांगितलं फुग फुगले हबे?
अरे मी माझ्या डोळ्याने पाहिलं.
डोळ्यांनी पाहिला तू मेला म्हणून विहिरीत काढताना स्वतःच्या डोळ्यानं प्रकाशला.
हा मेला म्हणून. हा स्वतःच्या डोळ्याने पाहिलं प्रकाशला.
आणि हा इकडे तो आहे तो कोण?
प्रकाश
आता काय झालं माहितीये का? अशी गोष्ट झाली की आपल्या कॉलेजमध्ये गॅदरिंग आहे. त्या गॅदरिंगमध्ये एका नाटकामध्ये मला स्त्रीची भूमिका आहे. मी आपला मेकअप गेटअप करत बसलो होतो, तेवढ्यात हा आला आणि म्हणे एक बदमाश आपल्या शालूची छेड काढायला गेला म्हणे. माझा दिमाग सडकला, म्हटलं आपल्या मैत्रिणीची कोण छेड काढतो? कपडे नाही बदलवले काही नाही आणि आलो तसाच. आणि मग आल्यावर त्याची कशी जिरवली तुला माहीतच आहे.
नाही, त्याची तर चांगली जिरवली, पण तू ही मावशीची भूमिका हुबेहूब निभावली.
मग आम्ही नाही बोलत जा.
इकडे हे मी तुला रस्त्याने दोन घ्यायसाठी ते साठ रुपये दिले होते,
हा मग
ते माझे परत कर.
हे बघ, मला सांगतो मी, आपण मी मी कॉलेजमध्ये येतो, कॉलेजमध्ये लॉकरमध्ये माझ्या पॅन्ट आहे, पॅन्टच्या खिशात पैसे आहेत, पैसे देतो मी तुला.
नाही नाही, मला आत्ता पाहिजे.
अबे का पागल आहेस का तू? आता वेळेवर कुठले पैसे आणू?
अरे आता पाहिजेत
अरे सांग ना याला, कॉलेजमध्ये देतो म्हणून सांगत का नाही तू?
तुला म्हणतोय ना तो कॉलेजमध्ये देतो, मग देईल ना तुला प्रकाश कॉलेजमध्ये.
नाही का मग?
मला, कॉलेजमध्ये नाही पाहिजेत, आता पाहिजेत, नाही तर मी स्वतः काढून घेईन.
अबे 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 तुला काय लाज शरम आहे की नाही?
काय केला शरम माझे,
अबे कॉलेजमध्ये आला तू काय सांग ना का त्याला का?
अरे मन्या, तो म्हणतोय ना कॉलेजमध्ये देईल तर देईल ना तो तुला, कशाला उगाच मागे लागतो?
मला आता पाहिजेत आणि नाही दिलं तर मी काढून घेईन.
अबे खबरदार! अरे का ग तू सांगत काऊन नाही त्याला?
अरे त्याला सांगितलं तो ऐकायला तयार नाही. एक काम कर, हे बघ प्रकाश, तो काही ऐकणार नाही.
हा
तो जोपर्यंत त्याला जे पाहिजे तू देत नाही तोपर्यंत तो तुझ्या असाच मागे लागेल.
पागल झालीस का तू? अबे पागल झालीस का तू? अबे मी कसा कसा देऊ ते?
अरे ठीक आहे,
तुम्ही देता का नाही द्या सांग.
अबे वरात मी तो ते द्यावाच लागेल का?
अरे देऊन टाक एकदाचा, शांत बसेल तो.
बहुतच नालायक माणूस आहे यार. पहा तिकडे, पाहतो तिकडे पहा.
हो बघते.
मग देतो मग देतो मला तर देऊन टाक देऊन टाक लावते बेटा. अरे बे तिथं भेटशील बे एखाद्या वेळेस.
तो एक राहू दे, राहू दे, ऐश कर.
कसा एखाद्या दिवशी भेट बाबा म्हणशील, माझ्या डावात भेटशील, पाहूनच टाक. दपा नाही इकडे, नाही देत तर देऊन टाक देऊन टाक देऊन टाक लावलं उगीच.
बघ बघ त्याचं तोंड कसं चुप बसलं. नाही तर किरकिर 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 लावली असती त्याने.
त्या नाही त्याचं तोंड चूप बसलं, पण माझं काय? माझी एका बाजूची शानच गेली तर त्याचं
अरे काय बडबड करतोय?
काय बडबड नाही. तू तर माझा दिमाग दुकानात खराब केले अजिबात. काय करू तर काय समजे नाही. नाही इकडला राहिलो नाही इकडला राहिलो तर कसं करू रे बाबा?
तू तिकडे उभा राहतो, चल ये लवकर.
असं तू तर भेटशील बे एखाद्या डावात, तुझं तर नाही सोड. आणि तू तरी अरे नाही देत तर देऊन टाक देऊन टाक म्हणून लावली चुकीत.
अरे देऊन टाक देऊन टाक म्हणजे त्याने किती वेळ तुला त्रास दिला असता, तुला माहिती आहे ना कसं आहे मन्या तर.
कसं आहे म्हणे ना, आता माझी काय परिस्थिती झाली माहिती आहे? रस्त्यानं कसं कसं जाऊ, नाही इकडून नाही जात नाही इकडून नाही जात.
अरे चालत जा.
मग चाल कोण माझ्याकडे पाहिलं काय फरक नाही जाणवत
काय बस फक्त मावशीच्या भूमिकेत दिसतोय, दुसरं काय?
असं? अगं मोठा जमीन आसमानचा फरक आहे का ग? अगं जमीन आसमानचाच नाही बाई, चंद्र सूर्याचा प्रकाश. माझ्याकडे पहा बरोबर. की हसते आता, नाही देत नाही देत म्हटलं तरी आपलेच लावते तिथं. आता कसा कसा जाऊ, या बाजून पोरं धावते आणि या बाजून लाथा मारते, नाही तर खाऊ.
ए प्रकाश आणि मन्या दोघं एकाच माळ्याचे म्हणे. या दोन मूर्खांमुळे ना आजचं माझं कॉलेज गेलं. घ्या चला निघायला पाहिजे.